श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओचं थंबनेल आणि व्हिडिओचं टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कुठली नवीन गोष्ट शिकणार आहोत किंवा पाहणार आहोत. तर बघा, मी माझ्या भाषेमध्ये मला जमेल तसं तुमच्यासोबत नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं ज्या वस्तू ज्या गोष्टी मला बनवता येतात त्या गोष्टी तुम्हालाही बनवता याव्या. म्हणजे ज्या मैत्रिणींना बनवता येत आहेत त्यांनी हा व्हिडिओ थोडासा इग्नोर करा किंवा मी जे व्हिडिओ शेअर करते ते इग्नोर करा. पण अशा पण काही मैत्रिणी आहेत की ज्या लहान मुलांमुळे घराबाहेर पडत नाहीत किंवा त्यांना लहान मुलांमुळे घराबाहेर पडता येत नाही, किंवा अशा काही माझ्या मैत्रिणी आहेत की त्या गावाकडे राहतात, गावापासून त्यांचं घर दूर असतं, वस्तीवरती वगैरे असतं आणि अशा वेळेस त्या मैत्रिणींना गावामध्ये वगैरे क्लाससाठी जाता येत नाही किंवा मी ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते त्या वस्तू बनवण्यासाठी जवळपास क्लास अवेलेबल नसतात. अशा मैत्रिणींसाठी मी ज्या वस्तू शेअर करते त्या नक्कीच यूजफुल ठरतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी मला ज्या गोष्टी येतात त्या अगदी प्रामाणिकपणे सर्व डिटेल्सही तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हालाही व्हावा. ज्या मैत्रिणींना आवड आहे नवीन नवीन वस्तू बनवण्याची त्या माझ्या सर्व मैत्रिणींना अशा वस्तू बनवता याव्यात यासाठी मी माझ्या भाषेमध्ये मला जमेल तसे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि घरात दोन लहान लहान मुलं आहेत त्यांना बघून मी हे व्हिडिओ एडिट करत असते, शूट करत असते. त्याच्यामुळे नकळत माझ्याकडून जर काही चुका होत असतील तर त्या नक्कीच तुम्ही समजून घ्याल. तर जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी वारंवार सांगत असते. जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात मैत्रिणी त्यांनी हे इग्नोर करा. चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, मी सध्या संक्रांतीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत होते, वाण कशा पद्धतीने बनवायचे. पण त्याआधी मार्गशीर्ष महिना येतो आणि मार्गशीर्ष गुरुवारी आपण देवीच्या पूजेची मांडणी करतो आणि त्यासाठी आपण कलश साडी बाहेरून खरेदी करतो. तर अशी कलश साडी बाहेरून खरेदी करण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी सुंदररित्या बनवू शकतो. तर ती कशी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, पूजेसाठी वगैरे जे आसन लागतात किंवा देवीचे जे वस्त्र लागतात किंवा देवांचे जे वस्त्र लागतात ते देखील ज्यावेळेस आपण स्वतःच्या हाताने बनवतो त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तू ज्यावेळेस आपण घरामध्ये किंवा घर सजावटीमध्ये वापरतो त्यावेळेस आपल्याला होणारा आनंद हा खूप वेगळाच असतो. तर बघा, हे मेजरमेंट वगैरे कसं घेतलं आहे, काय किती घ्यायचं आहे हे सगळं पुढे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. सुरुवातीला मी कटिंग करून घेत आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळी मेजरमेंट जी आहेत ती मी अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगणार आहे.
तर बघा, मी आपल्या चॅनलवरती टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या त्याचे देखील भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि इथून पुढेही भरपूर व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही जी कलश साडी आहे ती स्टिच करण्यासाठी मी नवीन कोरा असा पिंक कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा, त्या पीसमधून आपल्याला साडेआठ इंच उंची आणि त्याच्यानंतर बघू शकता या ठिकाणी मी तीस इंच रुंदी घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची उंची रुंदी कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर पदरसाठी आपल्याला तीस इंच रुंदी आणि त्याच्यानंतर बघा सहा इंच उंचीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अजून एक पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे तीस इंच रुंद आणि साडेतीन इंच उंचीची. तर बघा, याच्यामध्ये मेजरमेंट तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे मी जी तीस इंच रुंदी घेतलेली आहे तिथे तुम्ही चोवीस इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर उंची जिथे मी साडेआठ इंच घेतलेली आहे तिथे तुम्ही आठ इंच घेऊ शकता. आणि छोटी जी पट्टी आहे तिची उंची जी आपण साडेतीन इंच घेतलेली आहे तिथे तुम्ही तीन इंच देखील घेऊ शकता. पण मी या ठिकाणी थोडं जास्त घेतलेलं आहे मेजरमेंट, कारण की आपण ही जी साडी आहे छोट्या कलशाला देखील वापरू शकतो, त्याचबरोबर मोठ्या कलशालाही वापरू शकतो. याकरता मी थोडंसं डिस्टन्स जास्तच घेतलेलं आहे. तर बघा, हे आपण तीन पार्ट जे कपड्याचे म्हणजे ब्लाऊज पीसचे कट करून घेतलेले आहे ते कशासाठी ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण या ठिकाणी हा मोठा तुकडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा कट केलेला, जो की आठ इंच उंच म्हणजे साडेआठ इंच उंचीचा आणि तीस इंच रुंदीचा होता तो. आणि त्या कपड्याला आपण दोन्ही साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून टिप मारून घेतलेली आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर बघा, आता आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग प्लेटची जी रुंदी आहे कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकत आहे. तुम्हाला जर जास्त प्लेट्स हव्या असतील तर छोट्या छोट्या प्लेट्स टाका आणि थोड्याशा कमी प्लेट्स हव्या असतील तर थोड्याशा मोठ्या मोठ्या प्लेट्स टाका. तर बघा, या ठिकाणी मी अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घेत आहे. तर या ठिकाणी आपण तीस इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण कलशाला साडी ही घालतो त्यावेळेस ती फक्त समोरूनच येत नाही तर बॅक साईडने देखील पूर्ण कलशाला कव्हर करते. यासाठी मी या ठिकाणी तीस इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे. या उलट जर तुम्हाला फक्त पुढच्या साईडलाच कलशाला प्लेट्स पाहिजे असतील किंवा पुढच्या साईडनेच फक्त कलशाला साडी पाहिजे असेल तर तुम्ही रुंदी कमी करू शकता, चोवीस बावीस इंच इतकी घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहे. त्याचबरोबर दोन्ही साईडने आपण डबल फोल्ड करून टिप मारून घेतली आहे, जेणेकरून धागे वगैरे निघत नाही साडीचे. त्याच्यानंतर आपण जी पट्टी कट केली होती साडेतीन इंच उंचीची आणि तीस इंच रुंदीची ती पट्टी घ्यायची आहे आणि त्या पट्टीला मधोमध एक कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या कपड्याचा मध्य मिळतो. त्याचप्रमाणे जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत त्या साडीच्या देखील मध्य काढून घ्यायचा आहे आणि त्या मध्यापासून आपल्याला वरचा जो कपडा आहे त्याचा मध्य ठेवून अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याप्रमाणे. त्याच्यानंतर धागा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला राहिलेली जी अर्धी साडी आहे आणि वरचा जो अर्धा कपडा आहे तो देखील अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि स्टिच करताना आपण ज्या प्लेट्स मारताना टिप मारलेल्या आहे त्या टिपेच्या थोडंसं पुढून घ्यायचं आहे, जेणेकरून ती टिप बाहेरच्या बाजूने दिसत नाही. तर बघा आता आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. ही पट्टी तुम्ही कमी रुंदीची देखील घेऊ शकता, जसं की तीन इंचाची. तीन इंचाची जर घेतली तर हा जो बेल्ट आहे थोडासा बारीक तयार होतो. मी या ठिकाणी साडेतीन इंचाची घेतलेली आहे, जेणेकरून आपली जी कलशाची साडी बनवून तयार होईल ती थोडीशी मजबूत बनवून होईल आणि बेल्ट वगैरे नंतर कितीही वेळा आपण साडी कलशाला वापरली तरी ती म्हणजे अशी तुटणार नाही किंवा बेल्ट वगैरे देखील गोळा होणार नाही. यासाठी मी थोडासा जाड बेल्ट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला हवी त्या पद्धतीने बेल्टची साईज घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर बघा आहे ना सोपी ही साडी स्टिच करायला. तर अगदी सोपी आहे ही साडी स्टिच करायला. कोणीही अगदी सहजरित्या ही साडी झटकीपट स्टिच करू शकतं, की ज्यांना स्टिचिंग वगैरे येतं त्या मैत्रिणी, किंवा ज्या मैत्रिणींना स्टिचिंग वगैरे येत नाही आहे पण अशा वस्तू बनवण्याची आवड आहे त्या मैत्रिणी देखील अशा पद्धतीच्या साड्या बनवू शकतात. सोपं आहे अगदी, फक्त आवड पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे आणि कॉन्फिडन्स पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी असतील तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. तर मला देखील लहानपणापासून अशा नवीन नवीन वस्तू बनवायला खूप आवडतं, त्याच्यामुळेच मी ह्या गोष्टी माझ्या अनुभवातून शिकत शिकत बनवत असते आणि त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि शेअर करताना मी ज्या अनुभवातून त्या गोष्टी शिकलेल्या असते त्याच गोष्टी मी शेअर करत असते. नकळत जर माझ्याकडून काही चुका होत असतील तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल. तर बघा त्याच्यानंतर आपला जो तिसरा पीस होता ब्लाऊज पीसचा आपण कट केलेला सहा इंच उंचीचा आणि तीस इंच रुंदीचा तो पीस घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने चारही बाजूने आपल्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी मी डबल फोल्ड थोडासा जाड केलेला आहे, कारण की आपण ही साडी ज्यावेळेस देवीच्या डोक्यावरती असा पदर म्हणून टाकतो त्यावेळेस थोडीशी प्ले जी बाजूची प्लेट असते ती जाड असल्यामुळे डोक्यावरून पदर पटकन खाली पडत नाही, यासाठी मी त्या ठिकाणी थोडीशी जाड प्लेट टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर याच्यानंतर आपल्याला पुढे ही साडी अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी काय करायचं आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या कोणी मैत्रिणी आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहे त्या मैत्रिणींसाठी सांगत आहे. तर हा जो चॅनल आहे माझा ब्लॉगचा चॅनल आहे, म्हणून मी या चॅनलला भन्नाट ब्लॉग असं नाव दिलेलं आहे. या चॅनलवरती मी माझ्या क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ तसेच माझे डेली ब्लॉगचे व्हिडिओ किंवा बाहेर कुठं गेलो फिरायला तर तिकडचे व्हिडिओ, त्याच पद्धतीने मंदिरातले वगैरे व्हिडिओ, म्हणजे सर्व प्रकारचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींना माहीत आहे. आणि आत्ता सध्या हे क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करायला लागल्यापासून डेली ब्लॉगचे व्हिडिओ थोडेसे कमी येतात ते, पण ज्यांना कुणाला माझे डेली ब्लॉगचे व्हिडिओ देखील बघायला आवडतात, मुलांचे व्हिडिओ बघायला आवडतात, त्यांच्यासाठी देखील मी आठवड्यातून एक दोन व्हिडिओ ते देखील टाकत जाईल. पण सध्या होतंय असं की हे जे व्हिडिओ मी शूट करते ते व्हिडिओ अपलोड केल्याशिवाय मला दुसरे व्हिडिओ शूट करता येत नाही आहे, कारण ह्या व्हिडिओमुळेच मोबाईलची मेमरी फुल होऊन जाते आणि हे व्हिडिओ अपलोड केल्याशिवाय मोबाईलमध्ये स्पेस होत नाही. त्याच्यामुळे सध्या डेली ब्लॉगचे जे व्हिडिओ आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, पण लवकरच मी डेली ब्लॉगचे देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून ज्या मैत्रिणींना डेली ब्लॉगचे व्हिडिओ बघायला आवडतात त्या मैत्रिणींसाठी ते व्हिडिओ टाकत जाईल आणि ज्या मैत्रिणींना क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ आवडतात त्या मैत्रिणींसाठी हे व्हिडिओ टाकत जाईल. म्हणजे सगळ्यांना ज्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा या ठिकाणी आपल्याला साडी अजून क्रिएटिव्ह दिसण्यासाठी अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे आणि बोलता बोलता आपली लेसही लावून झालेली आहे आणि लेस लावायला अगदी सोपं आहे, त्याच्यामुळे मी काय त्या गोष्टी एक्सप्लेन करत बसले नाही. तर बघा अशा पद्धतीने खालच्या बाजूला मी साडीला लेस लावून घेतलेली आहे, जी की घरामध्येच अवेलेबल होती. अशा पद्धतीच्या लेस ज्या आहेत त्या आपल्याला लोकल मार्केटमध्ये मिळून जातात किंवा आपण होलसेल मार्केटमधून अशा पद्धतीच्या लेस जर खरेदी केल्या तर आपल्याला अगदी कमीत कमी किमतीमध्ये त्या लेस मिळतात. तर ह्या ज्या लेस आहेत त्या एक दीड वर्षापूर्वी मी आणल्या होत्या आणि एका पॅकेटमध्ये किंवा एका रोलमध्ये भरपूर लेस येते आणि आपण फक्त घरगुती काम करत असतो त्यावेळेस आपल्याला एवढी काही लेस लागत नाही. ज्यावेळेस आपण बाहेरची कामं वगैरे घेतो त्यावेळेस आपल्याला जास्त लेस लागते. पण माझ्याकडे जवळजवळ एक दीड वर्षापूर्वी ज्यावेळेस मी लेस आणलेल्या होत्या त्या लेस भरपूर अवेलेबल होत्या आणि त्याच लेसचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीच्या लेस ज्यावेळेस होलसेल मार्केटमध्ये वगैरे जाता त्यावेळेस तिथून खरेदी करून घेऊन येऊ शकता. जेणेकरून बघा अशा नवीन नवीन वस्तू ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस मग आपल्याला वेळेवरती धावपळ करायला लागत नाही, घरातच त्या वस्तू अवेलेबल असतात. शिवाय त्या कमीत कमी किमतीमध्ये आपण आणलेल्या असतात आणि त्या आपल्याला पाहिजे तिथे भरपूर क्वांटिटीमध्ये देखील वापरता येतात. तर बघा अशा पद्धतीने आपली देवीची साडी किंवा कलश साडी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेसाठी अशा पद्धतीची कलश साडी स्टिच करू शकता. आणि अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या कलश साड्या वेळ मिळाला तर मी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा या ठिकाणी बाळ पण झोपेतून उठलेलं आणि मी व्हिडिओ शूट करत होते, तेवढ्यात ती आलेली आणि चेअरवरून वरती चढून आली डायनिंग टेबलवरती आणि ती पण बसली होती. मग म्हटलं चला तिचा पण व्हिडिओ थोडाफार शूट करूया. तर बघा मैत्रिणींनो, हे जे मी व्हिडिओ शूट करत असते, एडिट करत असते आणि तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी माझ्या दीड वर्षाच्या बाळाला बघून शूट करत असते. सोबतच माझा एक साडेपाच वर्षाचा मुलगा आहे, त्याला बघून मी हे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यामुळेच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, नकळत जर माझ्याकडून काही चुका होत असतील हे व्हिडिओ शेअर करत असताना तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.